शिक्षण विभागात नोकरी करणाऱ्यांसाठी खूप मोठी संधी चालून आलेली आहे. राज्यातील माध्यमिक शाळांमध्ये शिक्षक शिक्षकेत्तर जे कर्मचारी असतात, ज्यामध्ये की ग्रंथपाल आले, शिपाई आले आणि इतरही जे पदं असतात, लिपिक वगैरे सहाय्यक पदं असतात, यांच्यासाठीची आता मोठी भरती या ठिकाणी निघणार आहे आणि यासंबंधीचा gr आलेला आहे. आणि यामध्ये आता नोकरी जे तयारी करत आहेत नोकरीची, त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. gr आलेला आहे आणि या जी आरनुसारच आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला तयारीला लागायचं आहे आणि काय म्हटलं आहे यांनी इथं आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही बघू शकता काय आहे या जी आरमध्ये. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबत. आता प्रमाण निश्चित करण्याबाबत आहे. तर बघा, अंशतः पूर्णतः अनुदानित म्हणजे जे खाजगी शाळा आहेत ज्यामध्ये त्यांना अनुदान मिळत असते, काही अंशतः अनुदान मिळते किंवा मग काहींना पूर्ण अनुदान मिळत असते. तर अशा उच्च माध्यमिक, आता उच्च माध्यमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक म्हणजे आता तुम्ही बघू शकता पाचवी सहावी ते बारावीपर्यंतचे ज्या शाळा आहेत तिथं जे शिक्षकेत्तर, आता शिक्षकेत्तर म्हटलं म्हणजे शिक्षक सोडून जे इतर पदं आहेत ज्यामध्ये ग्रंथपाल आहेत, लिपिक आहेत, सहाय्यक आहेत, लॅबोरेटरी असिस्टंट वगैरे असे म्हणतात त्यांना, ते त्यानंतर शिपाईसुद्धा यामध्ये असू शकतात. तर अशा प्रकारचे जे पदभरती आहे निश्चित करण्याबाबतचं हे जे gr आहे हा आलेला आहे. बघू शकता तुम्ही, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत हा शासन निर्णय काढलेला आहे आणि दिनांक बघा चार एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा gr आलेला आहे. तर संदर्भ बघा, इथं संदर्भसुद्धा दिलेले आहेत आणि चार पाच संदर्भानुसार हा gr काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं संख्यासुद्धा दिलेली आहे, किती जे कनिष्ठ लिपिक आहेत वगैरे वगैरे. मी सांगणारच प्रस्तावना आपण पहिले वाचून घेऊया, त्यानंतर तुम्हाला सविस्तर या जी आरबद्दल माहिती मी सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. तर चला प्रस्तावना बघूया काय आहे या जी आरची. संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षकेत्तर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेत्तर संवर्गातील खालील नियमित पदे मंजूर करण्यात आली आहेत. तर बघू शकता तुम्ही, यांनी सांगितलेलं आहे खालील पदे मंजूर करण्यात आली. आता कोणती पदे, तर खाली बघा, पहिला आहे कनिष्ठ लिपिक, दुसरा आहे वरिष्ठ लिपिक, तिसरा आहे मुख्य लिपिक, चौथा आहे पूर्णवेळ ग्रंथपाल आणि पाचवा आहे प्रयोगशाळा सहाय्यक. तर अशा प्रकारची जी पदं आहेत ही आता भरण्यात येणार आहे. तर याबद्दल काय सांगितलेलं खाली बघूया. तर बघा, संदर्भ क्रमांक तीन अन्वये मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंतच कार्यरत राहणार आहेत. तर बघा, जे हा जो शासन निर्णय आलेला आहे याच्या दिनांकाच्या अगोदर जे नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी आहेत त्यांना सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत ते राहणार आहेत. उपरोक्त पदांपैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील अनुसूची ब अन्वये विहित केली आहे. तर बघा, हे जे दोन पदं आहेत, वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक, या पदांसाठी फक्त जे पदोन्नतीनं त्या पदावर येतील त्यांच्यासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. बघू शकता तुम्ही, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या वरील पदांसाठी नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेली सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये वरिष्ठ कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरिता पदोन्नतीने व अनुकंपा तत्वावर नामनिर्देशनाने फिफ्टी फिफ्टी असे प्रमाण निश्चित करण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली होती. तथापि वर उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे व्यपगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे ही पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतची अनेक निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. विविध संस्थांची या संदर्भात सादर केलेल्या बिंदू नामावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त, मागासवर्ग कक्ष यांच्याकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. बघा, इथं काय सांगितलं आहे त्यांनी, शिक्षकेतर पदे रिक्त म्हणजे आता जे शिपाई झाले, त्याचबरोबर कनिष्ठ लिपिक झाले, वरिष्ठ लिपिक झाले, त्यानंतर ग्रंथपाल झाले, त्याचबरोबर जे सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट असतात, ही जी पदं रिक्त असतात त्यांची जी कामे असतात ही अजूनही शिक्षकांनाच करावी लागत असतात. त्यामुळे इथं त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणूनच बघा, प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावी लागत असल्याने त्याचा अध्यापनावर व पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदांवरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर बघा, ही कामे जी नियुक्ती नसल्याने, त्या ठिकाणी पदभरती नसल्याने जे लिपिक आहेत, त्याचबरोबर ग्रंथपाल आहेत, त्याचबरोबर लॅबोरेटरी असिस्टंट आहेत, ही पदं भरलेली नसल्याने शिक्षकांनाच ती कामे त्यांची करावी लागत असल्याने त्यांच्या जे मुलांना शिक्षण देतात ते त्याच्यावर त्या परिणाम होत होता. कारण की आता यांना इथं टाईम दिल्यानंतर शिक्षण शिक जे शिकवायचे होते ते त्यांना व्यवस्थित शिक्ष शिक्षण देता येत नव्हते, म्हणजे त्याचा परिणाम त्यावर थोडासा अंशतः काही ना काही होत असतात. आणि म्हणून आता शासन निर्णय घेण्यात आलेला आहे हा. तर बघा, शासन निर्णय काय आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील खालील संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह हंड्रेड पर्सेंट नामनिर्देशाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तर बघा, कोणकोणती पदं आहेत. कनिष्ठ लिपिक आहेत, पूर्ण वेळ ग्रंथपाल आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक आहेत. तर यासाठी काही अटी आणि शर्तीसुद्धा इथं लावण्यात आलेल्या आहेत. बघा, उपरोक्त मान्यता खालील अटींच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. तर पहिली अट काय बघा, संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये खाजगी मान्यताप्राप्त शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. म्हणजे आता बघा, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जे असतील त्यांचे जे वारस असतील त्यांना अनुकंपाद्वारे या पदांवर भरती करण्यात यावी अशी यांची ही एक अट आहे. या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक पाच अन्वये देण्यात आल्या आहेत. सबब सदर पदे हंड्रेड पर्सेंट सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी. बघा, सरळ सेवेने भरती आहे, जर यावर जी सरळ सेवा भरती आहे तर त्या सरळ सेवेने भरती तर होणार, पण त्यामध्ये अनुकंपावरील जी पदं असतील त्यांनासुद्धा समावित करण्यात यावे, त्यांनासुद्धा प्राधान्य देण्यात यावे अशी इथं अट टाकण्यात आलेली आहे.
काही संस्था संस्थांमध्ये संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर निर्मित नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदांवर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असता असण्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. तर बघा, फिफ्टी फिफ्टी या अगोदर त्यांनी सांगितलेलं आहे की अनुकंपा आणि बाकी जे असतील समजा नियमित नियुक्तीने जे कर्मचारी अद्यापही कार्यरत आहेत त्यांना पन्नास पर्सेंट त्यांचं इथं सिलेक्शन होणार आणि पन्नास पर्सेंट अनुकंपाधारित इथं सिलेक्शन होणार आहे. तर पुढे बघा, प्रस्तावांतर्गत पदे हंड्रेड पर्सेंट सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदू नामावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सदर करतेवेळी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणतेही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणताही कर्मचारी पदोन्नती पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थितीत बिंदू नामवली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक राहील. सर्व विभागीय आयुक्त मागास वर्ग कक्ष यांना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावाअंतर्गत पदे हंड्रेड टक्के सरळ सेवेने बिंदू नामावली नोंदवही तपासणीसाठी सादर करतील त्यावेळी परिच्छेद तीनमध्ये नमूद योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कारवाई करण्यात येऊ नये. परिच्छेद तीनमध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यवस्थापकांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवहीसोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे त त्या तक तक्रार प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्था व्यप व्यवस्थापनाची असेल. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पद भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदांच्या अस्सी टक्के मर्यादेत पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे हंड्रेड टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे या त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या अस्सी टक्के पदभरतीची अट लागू राहील. उपरोक्त मान्यता देण्यात आलेले आलेली पद पदे शासन मान्य विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहेत किंवा कसे, तसेच पद भरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी व शर्तींचे पालन झाले आहे किंवा नाही कसे याची खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षण उपसंचालक शिक्षका शिक्षणाधिकारी यां यांनी करावी. तर बघा, अशा प्रकारे ही जी पदभरती आहे ही आहे. तर यामध्ये फिफ्टी फिफ्टी प्रमाणात पदभरती होणार आहे. सरळ सेवेने भरती तर होणारच होणार आहे आणि जे अनुकंपाधारित आहेत त्यांचीसुद्धा इथं भरती होणार आहे. तर बघा, ही जी भरती आलेली आहे ही भरती आलेली आहे म्हणजे आता लवकरच निघणार आहे ही भरती. आणि याची जी gr आलेला आहे हा की जे ग्रंथपाल आहेत, त्याचबरोबर लिपिक आहेत, त्याचबरोबर जे लॅबोरेटरी असिस्टंट आहे या पदांची भरती ही निघ लवकर निघणार आहे. त्याबाबतचा शासन आदेश आलेला आणि त्यांनी जे अनुकंपावरील आहेत आणि सरळ सेवेने जे भरती आहेत ते होणार आहे. लवकरच आता याबाबतची जाहिरात निघणार आहे. तर लागा तयारीला आणि लवकरात लवकर ही पदभरती निघणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.